नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गोवा राज्यातील फोंडा शहरात जोल्ले ग्रुपची सहसंस्था Shri Bireshwar cooperative credit society limited Eksamba multistate शाखा फोंडा एकशे पंच्याण्णवच्या नूतन शाखेचं उद्घाटन गोवा राज्याचे माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते आज पार पडले. यावेळी जोल्ले समूहाचे संस्थापक चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार अण्णासाहेब जोल्ले, स्थानिक नेते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शाखेचा शुभारंभ फीत कापून मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत म्हणाले की मी गेल्या अनेक वर्षांपासून बिरेश्वर संस्थेचं काम पाहत आलोय. गेल्या वर्षी या शाखा सुरू व्हायला हव्या होत्या, परंतु फोंडा आणि टिस्को उसगाव शहरात सुरू करण्यात आल्या. बिरेश्वर संस्था ही एक अतिशय विश्वासार्ह संस्था आहे, जी गोवा राज्यातील लोकांच्या आर्थिक प्रगतीसाठी मदत होणार आहे. पैशाच्या व्यवसायासोबतच केंद्र आणि राज्य सरकारचे प्रकल्प ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करते. जनतेनं आपला व्यवहार करून शाखेच्या प्रगतीसाठी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जोल्ले ग्रुपचे संस्थापक चिकोडीचे खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी संस्थेच्या प्रगतीविषयी सांगून संस्थेच्या सेवांची माहिती दिली. यावेळी कन्नड साहित्य परिषद गोवा अध्यक्ष सिद्धन्ना मेटी, प्रसिद्ध उद्योगपती शांताराम कोळवेनकर, नगरसेविका सौ दीपा कोळवेनकर, वीरेंद्र डवळी, अपूर्व दळवी, चंद्रकांत पाटील, बिरेश्वर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जयानंद जाधव, उपाध्यक्ष सिद्धरामा गडदे, हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक शरद जंगटे, जोल्ले समूहाचे सर्व संस्थांचे संचालक, संस्थेचे महाव्यवस्थापक रवींद्र चौगला, उपमहाव्यवस्थापक बहादूर गुरव आणि कर्मचारी वर्ग सदस्य उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.